पण घ्यायची. 900 एकर रान बघितले आपण. 10 टेमा फिरतात आपल्या 10. आपल्याला आणखी 1,500 एकर मिळाय नाही. पार्किंगला जागा लागते आपल्याला खूप. पहिले जे तुम्हाला हाक दिली त्या टायमाला तुम्ही 1.5 ते 2 करोड लोक आंतरवालीला आले होते. पुन्हा एकदा जर दडपशाही, गुंडगिरी पदाच्या जीवावर फडणवीसांनी सुरू ठेवली ना, तर 5 ते 6 कोटी मराठ्यांनी पुन्हा एकदा एकत्र यायचे. गावाची गावं झाडून पुसून बाहेर काढायचे. लेकरा बाळासह माता माऊल्यांनी सगळ्यांनी बाहेर पडायचे. ज्याच्या गावात चोरी होईल ते गाव पुरं आंदोलनाला आलतं म्हणायचं सभेला.
प्रत्येकामध्ये जरांगे पाटील भेटले.
गावात दोन तीनच माणसं ठेवायचे घरं सांभाळायला, सगळ्याचे सगळे तिकडं. आपण 900 एकर बघितली, कारण मराठे आता बसत नाहीत कसल्याच ग्राउंडवर. या जगाला शक्ती दाखवायची एकदा, मराठी म्हणजे काय. इतक्या ताकदीने मुंग्यासारखी लाईन लागली पाहिजे. drone च्या कॅमेऱ्यात सुद्धा मराठी बसले नाही पाहिजे. drone चे कॅमेरे जर उसात पडले ना, सापडत नाही पाहिजे. इतक्या ताकदीने तिकडे या. जर परभणी आणि हिंगोली दोन्ही जर तिकडे निघाले.